नमस्कार फ्रेंड्स. लोणचं लोणचं हा शब्द जरी कानावर पडला तरी लगेच तोंडाला पाणी सुटतंय, हो ना? ताट पंचपक्वानाचं असो वा नुसता वरण भात असो, तोंडी लावायला लोणचं हे लागतंच. खरं तर संपूर्ण भारतभर लोणचं हे केले जातेच आणि प्रत्येक प्रांताप्रांताची खासियत निरनिराळी. विविधतेने नटलेल्या आपल्या या देशामध्ये प्रांतानुसार नाही तर अगदी शहरानुसार देखील बोलीभाषा, राहण्याची आणि खाण्याची पद्धती बदलत जाते. यामुळेच लोणच्याचे विविध प्रकार आपल्याला बाजारात पाहावयास मिळतात. लोणचं म्हटलं की कैरी असं समीकरण असलं तरी पण त्यामध्ये देखील लिंबू, मिरची, आवळा, तोंडली, भोपळा, गाजर, करवंद, कारले, गुंदा, बिबुट्या असे नानाविध प्रकार आपल्याला आढळून येतात. उन्हाळ्यामध्ये बाजारात मोठ्या प्रमाणात कैऱ्या उपलब्ध होत असतात, म्हणूनच या दिवसात वर्षभराचं लोणचं बनवलं जातं. आत्तापर्यंत तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीची लोणची खाल्ली असतीलच, पण आजचा आपला हा प्रकार थोडा वेगळा आहे बरं का. आज आपण बनवतोय अस्सल खानदेशी पद्धतीचं लोणचं, तेही अगदी हटके पद्धतीने. आणि त्यासाठी आपण आलोय सौ राणी फड वहिनींकडे. चला तर त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात या खानदेशी लोणच्याची खासियत, तसेच बनवण्याची व साठवण्याची योग्य पद्धत. तेव्हा एकही स्टेप न चुकवता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
नमस्कार, मी pranitasubhash आपल्यासोबत संवाद साधणार आहे. मला भावलेल्या गोष्टी, घटना, पशु, पक्षी, खाद्य आणि भ्रमंती याविषयी रमलखुणांच्या साक्षीने.
नमस्कार, आज आपण आलोय राणी वहिनींकडे, ज्या वर्षानुवर्ष खानदेशी पद्धतीचं लोणचं बनवत आहेत आणि त्यांच्या हाताच्या लोणच्याची चव अनेक आप्तजनांच्या जिभेवर कायमच रेंगाळत असते. पाच किलो कैरीचं लोणचं बनवण्यासाठी आपण देशी लाडवा कैरीचा वापर करणार आहोत. यामध्ये गराचं प्रमाण जास्त असतं, तसंच याचं लोणचं वर्षभर अगदी करकरीत राहतं. तुम्ही पाहू शकता, हे मागच्या वर्षी केलेलं लोणचं आहे. तर साधारण मे महिन्यामध्ये ही कैरी आपल्याला बाजारात उपलब्ध होते. आता आपण यासाठी लागणारं साहित्य आधी पाहूयात. सो पाच किलो लोणच्यासाठी आपल्याला साहित्य आहे. या ठिकाणी आपण साखर एक किलो वापरणार आहोत. साखरेऐवजी तुम्ही गूळ पावडरसुद्धा वापरू शकता किंवा तुम्हाला जर खूप गोड नको असेल तर तुम्ही निम्मी साखर करू शकता. मोहरी डाळ अर्धा किलो, मीठ अर्धा किलो, जर वाटीने आपण घेणार असेल तर साधारण दोन वाट्या. दालचिनी, लवंग, मिरे, मसाला वेलची प्रत्येकी पाच ग्रॅम.
जिरे, बडीशेप, मेथी डाळ, धना डाळ प्रत्येकी पन्नास ग्रॅम, हिंग पंचवीस ग्रॅम, लसूण अर्धा पाव म्हणजे एक वाटीभर आपला साधारण लसूण येईल, लाल तिखट पावडर पाव किलो, शेंगदाणा तेल एक लिटर, हळद अर्धी वाटी आणि लोणच्याला बुरशी लागू नये म्हणून सोडियम बेन्झोएट साधारण पाच ग्रॅम म्हणजे एक चमचा आपण यामध्ये घालणार आहोत. चला तर आता प्रत्यक्ष कृती करूयात. बाजारातून आपण पाच किलो कैरी घेणार आहोत. आता ही कैरीचा बाठ असल्यामुळे आपल्याला ते घरी कापणं थोडं अवघड आहे, त्यामुळे तिथेच आपण दुकानदाराकडून स्वच्छ पाण्याने धुवून पुसून याप्रमाणे त्याचे बारीक काप करून घेऊ शकतो. तुम्ही पाहू शकता वहिनी तिथेच बसल्या बसल्या लगेचच ह्या फोडी स्वच्छ पुसून साफ करून देखील घेत आहेत, किंवा तुम्ही घरी आल्यावर देखील हे करू शकता. यातील कोळीचे तुकडे बाजूला करून प्रत्येक फोड व्यवस्थित पुसून घ्यायची आहे आणि मग घरी आल्यावर सावलीमध्ये एका स्वच्छ कापडावर आपण दोन दिवस ह्या फोडी सुकवून घेणार आहोत, जेणेकरून यातील पाण्याचा अंश कमी होईल. लोणचं बनवताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाणी किंवा पाण्याचा हात कुठेही लागणार नाही याची विशेष काळजी घ्यावी लागते, नाहीतर आपलं लोणचं लवकरच खराब होतं. म्हणूनच कोणतीही वस्तू वापरताना ओली नसावी याची तुम्ही विशेष काळजी घ्या. आता आपण लोणच्यासाठी मसाला बनवणार आहोत. खानदेशी लोणच्याची खासियत म्हणजे काय माहिती आहे का, की यामध्ये वापरले जाणारे हे खडे मसाले आणि या सर्व मसाल्यांना दिली जाणारी कडकडीत तेलाची फोडणी. तर यासाठी प्रथम आपण एक लिटर तेल जाड बुडाच्या भांड्यात ओतून गॅसवर गरम होण्यासाठी ठेवूयात. आता मसाल्यासाठी पुन्हा एकदा आपण एक मोठं असं जाड बुडाचं घमेलं किंवा कढई घेणार आहोत. यामध्ये प्रथम आपण एक किलो साखर याप्रमाणे व्यवस्थित पसरून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता ही प्रोसेस अशीच करणं गरजेचं आहे, तेव्हा ही प्रोसेस तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. यानंतर आपण दोन वाटी मीठ यावर पुन्हा एकदा व्यवस्थित एक लेअर तयार करून घेणार आहोत मिठाची. आता यावरती अर्धा किलो मोहरी डाळ हाताने व्यवस्थित पुन्हा एकदा थर्ड लेअर आपण मोहरी डाळीची करून घेत आहोत. तुम्ही पाहू शकता हा क्रम देखील तेवढाच महत्त्वाचा आहे आणि ही पद्धत देखील याच प्रकाराने करणे अतिशय आवश्यक आहे.
आता आपण उरलेले जे एक एक पदार्थ आहेत ते मिक्सरमधून थोडे बारीक करून घेणार आहोत. म्हणजे खूप बारीक पण नाही आणि खूप जाड पण नाही, थोडंसं आपण खरबरीत असे करून घेणार आहोत. त्यासाठी प्रथम आपण मेथी डाळ मेथी डाळ अशी या प्रकारे आपण थोडीशी खरबरीत वाटून घेतलेली आहे. वाटून झाल्यानंतर आपण या थरावरील एका भागावरती आपण याप्रमाणे ती बाजूला काढून घेणार आहोत. यानंतर धनाडाळ आपण मिक्सरमधून थोडी बारीक करून घेऊयात. येस, आता ही आपली धनाडाळ आपण एका बाजूला काढून घेऊयात. आता जिरे बारीक करूयात. येस, हे देखील आपण याप्रमाणे इथे ओतून घेऊयात. आता आपण सर्व जे गरम मसाले पाच पाच ग्रॅम घेतलेले आहेत ते सर्व एकत्रितच घेऊन ते देखील आपण सर्व बारीक करून घेणार आहोत. याप्रमाणे हे बारीक झालेलं आहे. आता हे आपण इथे काढूया. आता बडीशेप आपण बारीक करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता किती छान कलरफुल आपलं हे सगळं दिसत आहे. येस, आता आपण लसूण बारीक करायला घेऊयात. लसूण आपण थोडा एक अर्धा मिनटं आधी फिरवून घेऊयात, कारण लसूण पटकन बारीक होत नाही. तर लसूण आपण आधी थोडा अर्धा मिनटं फिरून घेऊयात. याप्रमाणे आपण फिरून घेतल्यानंतर यामधला थोडा लसूण बाजूला काढून त्यामध्ये आपण अर्धी वाटी लाल तिखट पावडर यामध्ये घालणार आहोत आणि बारीक करणार आहोत. म्हणजे काय होईल की लाल तिखट आणि लसूण एकत्र मिक्स होईल व्यवस्थित आणि जेव्हा आपण तेलाची फोडणी देतो ना तेव्हा लाल तिखट आपलं जळणार नाही. या प्रकारे आपण एक वाटी लसूण आणि एक वाटी तिखट दोन्ही मिक्स करून घेणार आहोत. लसूण पाकळी थोडी अख्खी जरी राहिली तरी हरकत नाही, उलट दाताखाली आली तर छान लागते अगदी. आता हा आपलं सगळं झालेलं आहे. आता यामध्ये आपण हिंग दोन चमचा घेऊयात. आता आपले सगळे जिन्नस वाटून झालेले आहेत. आता आपण गॅसवर जे तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे ते बघूया. हे तेल कडकडीत तापलं की नाही हे बघण्यासाठी त्यामध्ये साधारण सात आठ लवंगा आपण टाकणार आहे आणि थोडं लांब उभं राहायचं आहे, कारण लवंगा टम्म फुगून उडू लागतात. याप्रमाणे तुम्ही पाहू शकता लवंग अगदी उडायला लागलेली आहे. याचा अर्थ आपलं तेल छान कडकडीत तापलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि एक साधारण एखादा मिनिट आपण थांबूया. या ठिकाणी आपण तेलासाठी एक मोठी पळी आणि मसाला हलवण्यासाठी एक चमचा घेतलेला आहे. यात याप्रमाणे प्रथम आपण लसूण आणि लाल तिखट याला फोडणी देणार आहोत. तुम्ही पाहू शकता वहिनींना सवय आहे, त्यामुळे त्या एकाच वेळी दोन्ही कामे करत आहेत, पण तेल खूपच कडक तापलेलं आहे. तुम्ही जर फर्स्ट टाईम असं काही करणार असाल तर प्लीज कोणाला तरी मदतीला घ्या. सो तुम्ही पाहू शकता किती मस्त तडका बसतोय तिखटाला आणि घमघमाट देखील इतका सुंदर सुटला आहे म्हणून सांगते. याप्रमाणे तीन चार पळी गरमागरम तेल आपण तिखटवर घातल्यानंतर मग आपण हिंगाला प्रथम फोडणी देणार. वाव, हिंगाचा मस्त वास सुटलेला आहे. गरम मसाला, गरम मसाल्याला देखील आपण एक पळी तेल टाकल्यानंतर थोडंसं चमच्याने हलवून घ्यायचं आहे. तुम्ही सर्व व्यवस्थित बघून घ्या. धना डाळ, मेथी डाळ, जिरे पावडर, बडीशेप पावडर असं सगळीकडे याप्रमाणे आपण तेल टाकत जाणार आहोत.
नंतर आपण मेथी धना पावडरच्या नंतर मेथी घेतो.
याप्रमाणे हे सगळं आपलं एक लिटर तेल आपण सगळीकडे टाकलेलं आहे. हे सर्व तेल टाकून झाल्यानंतर आपण शेवटी अर्धी वाटी हळद पावडर या गरम तेलावरती थोडीशी टाकणार आहे, म्हणजे आपली हळद जळू नये म्हणून आपण ती शेवटी वरतून आपण घालणार आहोत. आता हे सर्व मिश्रण आपण चमच्याने एकजीव करून घेणार आहोत, जेणेकरून हे तेल आणि मसाले एकत्र व्यवस्थित मिक्स होतील. आतमध्ये आपण गाठी अजिबात राहून द्यायच्या नाहीत. एक एक गाठ व्यवस्थित अशी चमच्याने मिक्स करून घेणार आहोत आपण. तुम्ही पाहू शकता अगदी पाच एक मिनटं तरी तुम्हाला लागतील हे सगळं मिक्स करायला, पण छान व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे तरच त्या सर्व मसाल्यांचा एकत्रित सुगंध आणि त्याची चव एकमेकांमध्ये उतरणार आहे. याप्रमाणे आपण हे सर्व एकजीव झाल्यावर थंड होण्यासाठी बाजूला ठेवणार आहोत. एक लक्षात ठेवायचं, हा मसाल्याला झाकण लगेच ठेवायचं नाही आणि पाणी लागणार नाही याची खूप काळजी घ्यायची आहे, म्हणून खूप वरती असं छान एका बाजूला कोपऱ्यात कुठेतरी ठेवून द्यायचं आहे.
आता आपल्या कैरीच्या फोडी सुकण्यासाठी ठेवल्या होत्या त्या व्यवस्थित सुकलेल्या आहेत आणि मसाला देखील आपला पूर्णपणे थंड झालेला आहे. तेव्हा आपण मसाला आणि फोडी एकत्र करण्याची प्रोसेस सुरू करणार आहोत. यासाठी आपण काचेची, चिनी मातीची किंवा जाड चांगल्या प्लॅस्टिकची बरणी वापरू शकता. ज्या बरणीमध्ये आपल्याला लोणचं भरायचं आहे ती बरणी स्वच्छ धुवून कापडाने स्वच्छ एकदम कोरडी करून घ्यायची आहे. आता या ठिकाणी ज्या बरणीमध्ये लोणचं भरायचं आहे त्याला आपण हिंगाची धुरी देणार आहोत. यासाठी गॅसवर तवा ठेवून त्यामध्ये हिंग पावडर याप्रमाणे पसरून घ्यायची आहे. आता तुम्ही पाहू शकता हिंग तापला आहे आणि चांगला असा धूर येऊ लागलेला आहे. याप्रमाणे वहिनींनी ही अशी प्लॅस्टिकची बाटली हिंगाच्या वरती धरलेली आहे आणि त्याला आपण धुरी देत आहोत. या ठिकाणी जर तुम्ही चिनी मातीची बरणी घेतली तर ती डायरेक्ट तुम्ही तव्यावर ठेवू शकता. दोन तीन मिनटं त्याला चांगली वाफ येऊ शकते. येस, आता हा बाटलीला दिलेला वाफेचा जरा अंश कमी झाल्यानंतर प्रथम आपण बरणीच्या तळाशी थोडी परत एकदा हिंग पावडर टाकणार आहे. हिंग पावडर टाकण्याचा हेतू काय, वास तर एक छान येतोच, पण ते टिकवण्यासाठी पण खूप उपयोगी पडतं, म्हणून अशी थोडीशी हिंग पावडर टाकलेली आहे. आता हा जो मसाला आहे ना, ह्या मसाल्यामध्ये आपण एक चमचा सोडियम बेन्झोएट टाकणार आहे. या ठिकाणी सोडियम बेन्झोएटचा उपयोग म्हणजे बुरशी नाशक, म्हणजे बुरशी लागू नये, आपलं वर्षभर आपल्याला हे लोणचं टिकवायचं आहे, त्यामुळे याचा आपण वापर करू शकतो. हे सेफ आहे, फूड सेफ आहे, तुम्ही वाचू शकता आणि हे तुम्हाला कुठेही उपलब्ध होऊ शकतं. साधारण एका किलोला एक ग्रॅम म्हणजे पाच किलोला पाच ग्रॅम आपण हे टाकून व्यवस्थित मिक्स करून हाताने घेतलेलं आहे. आता हे सर्व झाल्यानंतर आपण प्रथम थोडासा मसाला बरणीच्या तळाशी घालून घेणार आहोत. त्यानंतर एकदम सर्व फोडी घ्यायच्या नाही बरं का, याप्रमाणे आपण थोड्या थोड्या फोडी घालून हाताने त्याला व्यवस्थित मसाला चोळून घेणार आहोत. यामुळे काय होईल की प्रत्येक फोडीला हा मसाला व्यवस्थित लागला जाईल आणि त्याची चव देखील अप्रतिम येईल. तुम्ही पाहू शकता वहिनी किती छान व्यवस्थित तो मिक्स करून घेत आहेत. खरंच तो मसाला आणि आत्ताच असं अगदी फोड पटकन खाऊन तोंडात टाकावी असं वाटतंय, इतका छान तो मसाला पण झालेला आहे. तेलही छान सुटलेलं आहे त्याला. या प्रकारे सर्व आपण फोडी हळूहळू छान मिक्स करून थोडा थोडा मसाला असा तो बरणीमध्ये भरणार आहोत.
तुम्ही पाहू शकता या प्रकारे हळूहळू आपण जवळजवळ पाच किलो कैरीच्या फोडींना हा मसाला लावून झालेला आहे आणि याचं माप देखील किती परफेक्ट आहे. मसाला अजिबात आपल्याला इथं कमी पडलेला नाही आहे, बरोबर मापात हे सगळं झालेलं आहे. आता या बरण्यांना आपण झाकण न लावता
तसं झाकणाचा एक रुमाल आधी खाली पांढरा बांधायचा आणि त्याच्यावरती आपलं एक असं जाळी जाळीसारखी चाळणी ठेवून द्यायची, म्हणजे वास जाऊ नये असं एक रुमाल करायचा व्हाईटवाला, तर असं बांधलं आणि त्याच्यावर एक प्लेट ठेवून दिलं की बस.
हां ते आम्ही हां आणि दर एक दोन तीन दिवसांनी कोरड्या हातांनी आणि कलथ्याने हे लोणचं असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्हाला मी दाखवते, साधारण आता तीन दिवस झालेत आम्ही हे लोणचं करून. आता ही एकदम गच्च भरलेली आपली लोणच्याची बरणी किती खाली खाली गेली आहे बघा तुम्ही, आणि तेल देखील किती छान सुटलेलं आहे. आता हे व्यवस्थित सुक्या कलथ्याने आपण मिक्स करून घेणार आहोत. या प्रकारे हे व्यवस्थित असं चारी बाजूने हलवून खालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा एकदा रुमालाने बांधून बाजूला ठेवून द्यायचं आहे. हे महिनाभर तुम्ही म्हणजे जर लोणचं घातल्यानंतर साधारण एक महिना तरी तुम्ही दर दोन तीन दिवसांनी हे हलवत राहायचं. त्यानंतर तुम्ही महिन्यातून एकदा हे प्रोसेस करू शकता. म्हणजे जोपर्यंत तुमचं लोणचं संपत नाही तोपर्यंत महिन्यातून एकदा तरी तुम्ही लोणचं हलवलं गेलं पाहिजे. सो बघितलं फ्रेंड्स, अगदी हटक्या पद्धतीने हे चविष्ट आणि चमचमीत असं खानदेशी लोणचं तयार झालेलं आहे. आणि लोणचं फक्त चवच वाढवतं असं नाही बरं का, त्याने आपल्या आरोग्यासाठी देखील तितकेच फायदे होत असतात. Vitamin C, vitamin A, vitamin K यांचं उत्तम सोर्स म्हणजे लोणचं. इम्युनिटी वाढवणारं, शरीराची पाणी शोषण्याची शक्ती वाढवणारं, जेवण पचण्यासाठी फायदेशीर आणि अँटीऑक्सिडंटने भरपूर असे हे लोणचं रोजच्या आहारात आलंच पाहिजे. तेव्हा राणी वहिनींचे आपण पुन्हा एकदा मनापासून आभार मानूया. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली आहे का? आवडली असणारच, तेव्हा तयारीला लागा आणि या व्हिडिओला लाईक करा, प्रियजनांबरोबर शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं का? नसेल तर लगेच करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची माहिती आपणापर्यंत लगेच पोहोचेल. तोपर्यंत बाय फ्रेंड्स, टेक केअर.